नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आज पाहू शकता की नाशिक जिल्ह्यात व सर्व काही महाराष्ट्रात जबरदस्त पाऊस चालू आहे आणि त्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांचं सर्वात मोठं नुकसान जे होतं आहे ते कांदा पिकातील किंवा कांदा जे काही रोप आहे, रोपवाटिका त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आपण रेन पाईपवर असं एक बेलं पडून गादी वापर तयार करून त्याच्यावर आपण आपलं घरचं जे काही बियाणं आहे ते टाकलेलं होतं. शेतकरी मित्रांनो, बियाणं टाकताना आपण पातळ टाकलेलं होतं. काही काही लोक कमेंट करता, व्हिडिओमध्ये पाहून कमेंट करता की तुमचं रोप पातळ झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आम्ही टाकतानाच पातळ टाकलेलं होतं. आमच्या रोपामध्ये कमीत कमी 100% मर अजिबात झालेली नाही आहे. शेतकरी मित्रांनो, आमचं जे काही शेड्यूल आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे जे काही कांद्याचं रोप आहे त्याच्यावर बीज प्रक्रिया जेव्हा आम्ही केली होती तेव्हा आम्ही त्याच्यावर एव्हरगोल जे काही आहे ते 1 किलो बियाणाकरता 5 ml एव्हरगोल घेऊन बीज प्रक्रिया केली होती. तसेच शेतकरी मित्रांनो, आम्ही जे काही शेत तयार केलं ते बी टाकण्याच्या आधी त्याच्यामध्ये टायकोडर्मा आणि सुडोमोनोस जे काही पावडर फॉर्ममध्ये टॅल्कम फॉर्म जो काही म्हणतो आपण पावडर स्वरूपात जे काही असतं ते आपण आणून याच्यामध्ये आपण हाताच्या साहाय्याने फोकलेलं होतं. शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर आपण जे काही आपलं बी अंकुरण पावायला सुरुवात झाली म्हणजेच कुठंतरी जमिनीच्या वरती आलं नाही आलं त्यावेळेस आपण त्याच्यावरती जे काही आपण वेगळ्या प्रकारचे बॅसिलस, सुडोमोनस, सुडो एफएल जे काही बॅक्टेरिया आहेत त्यांचा फवारा केलेला होता. त्यानंतर जेव्हा काही रोप आपल्याला दिसायला लागलं त्यावेळेस आपण जो काही आपला एक फॉर्म्युला आहे म्हणजे तो DJ formula नावाने प्रसिद्ध आहे पूर्ण महाराष्ट्रात, तो म्हणजे प्रोफाईट, मेरिऑन आणि जर्मिनेटर यांचा आपण एक हात घेतलेला होता. शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर आपण जो काही आपल्याकडे पाऊस आला तर पाऊस उघडला, जसं काही आपल्याला शेतात चालण्यायोग्य परिस्थिती झाली त्यावेळेस आपण त्याच्यावरती इलेटचा फवारा घेतलेला होता. शेतकरी मित्रांनो, इलेटचा फवारा घेतला आणि त्या दिवशी लगेच पाऊस आला. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जेव्हा आपण आपल्याला चालण्यासारखी पोझिशन झाली तेव्हा आपण अँट्रोकॉल फोलिक्युअर आणि त्यामध्ये आपण एक टॉनिक म्हणजे पूर्वीवान वापरलेलं होतं. शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर आपण आज याच्यामध्ये पाहू शकता की कशा प्रकारे आपलं रोप आहे, काही कुठं मर दिसत नाही आहे, चांगल्या प्रकारे आहे रोप, पातळ 100% आहे शेतकरी मित्रांनो, पण रोपाची जी काही क्वालिटी आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे आहे. जे काही आपला दुसरा एक प्लॉट होता त्याच्या तुलनेने हा प्लॉट चांगल्यापैकी आहे आणि निश्चितच हे चांगल्या प्रकारे क्षेत्र लागवड करून देईल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचं जे काही रोप टाकलेलं असेल तुम्ही त्याच्यामध्ये कस्तुडिया, अँट्रोकॉल, फोलिक्युअर, मेरिऑन, नंतर एव्हरगोल सारखे फवारे घेऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे काही पाऊस उघडल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जसं ऊन पडतो, जसं तुम्ही आज पाहू शकता की थोडंसं गरमट वातावरण आहे आणि थोडंसं ऊन सूर्यदर्शन थोडंसं आलेलं आहे, तर या वातावरणात लगेच त्याला एखादं बुरशीनाशक तुमच्याकडे जे पडलेलं असेल ते जरी मारलं तरी चालेल, कारण की एक बुरशीनाशक मारून या वातावरणात फायदा होत नाही. तुम्ही दुय्यम प्रकारचं जे काही संरक्षण आहे आपल्या पिकासाठी ते केलं पाहिजे. दुय्यम प्रकारचं म्हणजे रासायनिक आणि केमिकल आणि ऑर्गॅनिक म्हणजे रासायनिक आणि जैविक. आता जैविकमध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनोस, बॅसिलस जे काही बॅक्टेरिया आहेत ते आहेत आणि रासायनिकमध्ये जे तुम्हाला मी काही सांगितलं व्हिडिओमध्ये अँट्रोकॉल, फॉलिक्युअर, कस्तुडिया, एव्हरगोल, मेरिऑन असे काही जे काही काय म्हणतात त्याला आपण चांगल्या प्रकारचे कंटेन असलेले नामांकित कंपनीचे आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट असलेले जे काही औषध आहे ते नक्कीच वापरा आणि कांद्या पिकाचं जे काही रोप आहे ते 100% वाचवण्याचा प्रयत्न करा. कारण की इथून पुढे रोप जे काही बियाणं आहे ते भेटणार नाही आणि भेटलं तरी ते त्या क्वालिटीचं भेटणार नाही. त्यामुळे जे काही आपलं घरचे किंवा जे काही आपण प्रायमरी स्टेजमध्ये पहिल्या लॉटचं जे काही बियाणं घेतलेले आहे त्याला 100% शेतकरी मित्रांनो तुम्ही त्याला खर्च करायला घाबरू नका आणि चांगल्या प्रकारे त्याचं नियोजन करा. शक्यतो पावसाने आपलं 100% नुकसान केलेले आहे. जर 4 किलोमध्ये 1 एकर लागवडचा आपला जो रेशो असेल तो आत्ताच्या कंडिशनला जर 8 किलो 10 किलोमध्ये जरी एकरभर लागलं तरी ते एकरभर जे काही कांदा लागवड जे क्षेत्र होणार आहे ते आपल्याला नक्कीच कुठेतरी फायदा देऊन जाईल अर्लीमध्ये. कारण की पाऊस उगल्यानंतर 8 ते 10 दिवस जमीन तयार होणार नाही. नवीन जे काही कांद्याचं जे बियाणं आहे ते शेतकरी मित्रांनी घेऊन ठेवलेले ते टाकल्यानंतर जो काही आपला 20-25 दिवसाचा जो टाईम त्याच्यामध्ये जाणार आहे शेतकरी मित्रांनो तो आपण इथं कव्हर करू शकतो किंवा आपला जो पहिला टप्पा आहे तो आपल्याला अर्लीमध्ये सापडून जाईल. त्या हिशोबात आपल्याला बाजारभाव किंवा जे काही आपलं बाकीचं जे काही नियोजन आहे ते मोठ्या प्रमाणात आपण करून चांगल्या प्रकारे उत्पन्नाचा जो काही रेशो आहे तो आपण व्यवस्थित करू शकतो किंवा खर्चाचा आपण जो काही रेशो आहे तो पण करू शकतो. कारण की आत्ताच्या कंडिशनला 3000 च्या 3500 किलोच्या दरम्यान कांदा बियाणं जे काही मार्केटमध्ये आता उपलब्ध आहे त्यांचा भाव थोडा थोडा वाढलेला आहे. शेतकरी मित्रांनो त्या हिशोबाचा आपण विचार केला तर आपण 2-4 हजार 5 हजार खर्च आपल्या कांदा जे रोप आहे किंवा रोपवाटिकेला आपण करू शकतो. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तसेच तुमच्या काही शंका असेल तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. धन्यवाद.